त्या लग्नामध्ये सास्तर घेतलेलं घ्या बरं, कसं घेतलेलं ते?
लग्नामधलं?
हा.
ए, तवाच आता कुठं आठवतंय का आपल्याला?
घ्या घ्या एक.
कोणतं घेतलं होतं वा? हा, ते स्टेजवर घेतलेलं का?
हो.
मग ऐका, तुम्ही पण ऐका हा. देवळीत देवळी देवळीत होता बिड्याचा कट्टा.
वा वा वा.
देवळीत देवळी देवळीत होता बिड्याचा कट्टा आणि लग्न झाल्यावर नवऱ्याला छळणाऱ्या तुझ्यासारख्या बायकोच्या पाठीत बुटाचा रट्टा.
होय.
मग म्हणून घेणार जातो.
काय ते मस्त घ्या ना, काय नाही.
मग असंच घ्यावं लागते. आता राहिलंय का तवाच? त्या काळातलं शास्त्र आता घ्या म्हणाले आणि खरंच आहे हे.
हो.
काय खुश होतो लग्नात.
होते.
हा. आणि आता बघ कसं झालंय, स्वतः बम झाले आणि मला चक वाळवून टाकलं.
हो हो.
काय हो?
झाले.
काय हो?
एवढे लटच्याला ठेवती.
हा, पोट तेवढं सुटलंय बघ. पोट सुटलंय. हं. अशी अशी डेरी होती ती अशी झाली आता.
झाले.
आणि तुझं असं, तू एक घे की मग शास्त्र मस्त.
मला एक सुद्धा येईना.
एक घे, एक घे.
येईना जा.
काय जा?
येईना मला एक शास्त्र. लय भारी घेतलं आता तर शास्त्र. मग तुमच्या काय द्या पाठीमध्ये?
तू शास्त्र मध्ये बोलून दाखव की काय द्यायचं ते. मला घे म्हणले ना, घेतलं हाय की नाही भावानं?
कोण शिकेल असलं शास्त्र तुम्हाला?
दिमाग. दुसरं काय काम आहे? हे कर, भांडे घास, कुठं हे घास, कुठं घरातलं काम कर. ते बसून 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 विचार केला, म्हणलं कधी तर सापडशील, जगासमोर तुला दाखवायचं होतं मला. भावानो, असं आहे बघा हिचं.
बरं.
काय हो हो करायला लागलीस? सांग त्याच्याकडे बघ, किती दिवस झालं वाट बघायला तर तेव्हा भांडे घायला काढलं होतं त्यांच्या, त्यांना सांग किती छळतीस ते, कळू दे त्याला बी. गरीबानी भोळा चेहरा कसा दिसते कळू दे त्याला. सांग की त्याला.
मी तिकडे बघणार, तुमच्याकडे बघा.
तू माझ्याकडे काय बघालीस? त्यामुळे भाऊ आहेत सगळे, भाऊ आहेत, बहिणी आहेत, त्याला कळू दे.
फजिती चार चौघात नेऊन करण्यापेक्षा हे बरं नाही का सोशल मीडिया? अख्ख्या दुनियाला कळावं. हा.
हो.
भावांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते बी सांगा आणि हे बाई मला जेवढी छळाले का कमेंट मध्ये कमेंट करून सांगा, हिला काय तर सांगा. चला, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये आणि पदर काढ आणि त्यांना राम राम कर.